हाय हॅलो नमस्कार आणि welcome. Aathvanitla Kokanमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत. मित्रांनो, आपण गणेश चतुर्थीचे वेगवेगळे जे व्हिडिओ ते बघता आणि आज असंच एक स्पेशल गणेश चतुर्थीचा दुसरा दिवस म्हणजे पंचमी आणि या दिवशी कोकणात ऋषी पंचमी साजरी केली जाते. ही कशी केली जाते ती बघणार आहोत. चला तर मग बघूया ऋषी पंचमी. ऋषी जाळू यांना माणसा कमी कशी घे तोटमिनीली पण काय ह्या नाही, हात हात चलत नाही तोटमिनीचो. फुकट तर भाजनाचे नारळ देता आम्ही, मग आमका आमका दोन दोन चमचे अधिक घालती, म्हणजे अळवाक आपण पैसे दिला असा होय.
तर आपण वेगवेगळ्या प्रकारचे असे एकवीस भाजयो घेतलेले होत आणि रात्रीचा अळू ठेवलेला निटावून ता बनवूचा शेगलाची भाजी निटावतो तिकडे त्याच्यात घालूसाठी स्पेशल अशो घोटियो आणल्यानी आहेत. आणि त्याचबरोबर एकवीस प्रकारच्यो वेगवेगळ्यो ज्यो भाजी असतात ते या ठिकाणी आणून ठेवलेली होत आणि ते एकत्र बारीक करून त्याच्यात टाकूचे होत आणि ते शिजवूचे होत. चला सगळी माणसं इली आहेत, आता सकाळ झाली आहे.
ऐकत नाही काय
लाकडा काढीची आहेत ना रे.
मग तू अशी अर्धो तास केलंस तर शिजात तोपर्यंत, अर्धो तास आहे ते करत राहिलंस तर शिजात.
नाही होत.
आम्ही का धोका बोलला,
आम्ही आपली आमची माणसं आपलाच बोल.
आम्ही दिवाचा बोलतो. सहा वाजता सुटतो ना सुटता मरता आपला अख्खे रातभर जागरण करून, पण जगाच्या पाठून या.
कोण दिवा गाडी.
हा आता दिवा गाडी म्हण ती आणि स- साई शिर्डी म्हण, ती ठाणेश्वर म्हण, ती सगळं माहिती आहे माका.
ये ये योगिताची आवशी तो बघ तो बघ ती काय करता तो.
ऐकलं? हा.
देवगाडी म्हटला ट्रेन आमची ट्रेन म्हणजे
ये सावती ती तुमका झाला काय तो काय करता तो तरी बघा.
अरे त्याच्यात येई ना लोक तरी ऐक.
ये ना.
समजा गोया लोकांका पण
मग हा, समजा नको.
हो, लोकांना पण समजाक नको.
आम्ही काय गाळी घालताव काय?
हो.
मग काय गाळी घालता तुझ्या?
समजना बोला सांगात काय का.
होय.
वर्षातून एकदा एकटा होणार.
धर माझी तिका सांगलं की हानीच कपड्याच्या कपडे धुत गेली.
काय माझे
काय करू तुझ्या काही
भैया आणि ह्याच घालतो.
हा म्हणजे इले म्हणजे इले पण तुमचे.
सतरा पासून सुरुवात.
हो, आमचे पहिले पहिले पण आमचे येऊन खाऊन झाले.
आम्ही घेतले पण पैसे घेतले.
मी जगाच्या पाठवून केलं सगळं.
तुझे एकदम येते तेव्हा एकदम देशी तेव्हा नाही सांगितलं.
तुझे एकदम येते आता सगळे ते तीन हजार आणि ते तीन हजार साडेचार हजार येते तुका सगळे.
सेपरेट देता तो.
हो, देणार आता हे दोन महिन्याचे दिले रे का आमका.
हा देणार रवलेले रवलेले ते देणार तू.
देणार.
असंच घालूया आधी.
तुम्ही पाणी कमी ना मग परत
पाणी कमीच आहे तेवढा वयात नाही.
ग वापरू मग आणि
सवय नाही ना तो त्यांका.
नाही तर खेळत राहता उशीर
हे शगलाच्या भाजी करतो तो पोयो हा. तो गय आणलंय बाबा या बाजू.
म्हणजे मग भाजी एकाच घातला का झाला.
जरा
रवा किल्लेला ना गो एका
झाकणा
त्या कळशी आणि मोठे बाजूला.
नाही तू हे म्हाका सांग कुकरला डाजरे कशा.
ते का फक्त रवो तो मी चांगलो भागून घेते ना, खतखतावून चांगलो शिजवून तो का फक्त साधं वाफ इली का झाले तू.
म्हणजे माझ्या करून कापूच्या पडत
ती म्हणा का मी लक्ष्मी घरात येऊक नाही ना, मग मी येतो मोदक वळायला आणि करून देते म्हटलं एका.
त्याला कुकरला लाव. येते. हा,
आहे तू
पाय लावचा ना जमिनीत ना चकल्याच्या.
कोणतं ना गे.
मी वर येत राहिलोच आहे हा.
कापतं ते.
हे देवा सगळा माझ्या
खुर्ची द्यावा थंय बसाक.
या दूरचा आहे ना गो सगळा. खुर्ची एवढी नको घे, पण कसं माहिती आहे
पाणी आणता, पाणी आणता ना ते.
सगळा एकटे घेते काय टप्पा.
काय इथे ये.
ती लोट्यावरती आहे.
ऋषीच्या उपवासासाठी स्पेशल वरीचे तांदूळ आणलेले आहेत आणि ह्याचो भात बनवूचो आज. ह्या भाताचो मान असता. वरती लोट्यावर वासन भाजी कापतात आणि खाली ह्या अळू शिजता. जेवढी जेवढी भाजी कापून होता ती आणून याच्यात टाकली जाता. भाजी तुम्ही बघितलात तर घरात आपण जशी बारीक चिरताव तशी देखील चिरत नाही, थोडी मोठी जाडसर चिरली जाता. तरी देखील ह्या एकवीस प्रकारच्या भाजीचा ज्या अळूची चव असता ती खूप वेगळी लागता, कारण ह्या ऋषीचा अळू म्हणून केला जाता, त्या एक वेगळ्या प्रकारचा भाव असता. तुम्ही बघू शकता केवढे मोठे तुकडे टाकून वगैरे बनवलेला. तर ह्या सगळा अळू शिजवला जाता एकत्र मांडावर आणि हे सगळे महिला जे ऋषीचा उपवास करतात त्यो महिला ह्यो उपवास करतात आणि या ठिकाणीच ह्यो नैवेद्य दाखवून उपवास फोडलो जाता आणि त्याच्यात आम्ही चान्स मारताव.
मिरची आणली टाकूया.
शेगलाचे शेंगे टाकले. दिसतले का तो ढापलेला?
माझी चुलती इली म्हणून लवकर झाला.
असं आणि मन भुतू
जे आता पाणी नको आता तो टोप दियो कडे आधी.
तो एका जरा वाफ मारूया गरम पाणी याची, जरा ह्या होऊन दे. मीठ खया
सगळा करू.
ह्या नाही अगं एवढी टाकली
याच्याची ढापणी ही का?
हा ना ती
आहे इलिया.
या बघ, या बघ, आळवाचा लावलेला.
अळवत लावलं. शेगलाची भाजी करतो.
माझी ती.
तर खोबरा कातलेले करटे वगैरे टाकलेले आहेत, जोरदार आग चालली आणि अळू तर पूर्ण शिजला आणि ह्या आता अळू शिजला, भात झालो, शेगल्याची भाजी देखील झाली. या ह्या सगळा आवरणार आणि त्याच्यानंतर हे राखाक कोणतरी एक माणूस बसवणार आणि हे सगळी माणसं हे ऑनलाईन सगळे बघतात, कारण आजचा दिवस सगळ्यांका माहीत आहे या ठिकाणी अळू बनत असता आणि ती काय मजा थंय चालू असता ती बघत असतात. तर चला सगळा झाला, ह्या सगळा इकडचा चकाचक केल्याने या आणि सगळी महिला मंडळ आता चालली आहेत व्हाळावर, ज्या ठिकाणी गंगेचा पूजन करणार म्हणजे व्हाळातल्या पाण्याचा, आणि त्यानंतर सप्तऋषींची पूजा करून त्या ठिकाणावरनं या हय येणार पुन्हा.
पुढे चालली आहे तिका माहित आहे आपल्या सगळी गाठली आहेत.
तावा नको हा रस्त्यात, तावा नको.
पुढच्याच्या पायात चप्पल.
ननग्या धुता कपडे कधी नाही ते व्हिडिओ देऊसाठी, होय की नाही ऐश्वर्या? तर सगळी गंगा पूजू गेली आहेत. आता गंगा पूजणार, हे आंघोळ वगैरे करणार, सप्तऋषींचा पूजन करणार आणि त्याच्यानंतर आपण जो अळू केलेला त्या घराकडे जाऊन त्याचा नैवेद्य दाखवून प्रसाद म्हणून खाणार. अळू <laughs>
होणार नाही वाऱ्याला.
आयडिया.
अरे आयडिया. धनू इला तो कोमट.
तुमचा माणूस
अशी अशी.
सगळ्यांनी का सोडूया एकदमच. सोडला शिडो.
ऐश्वर्या बाजूक राव.
वशिष्ठाय ए नमः.
वशिष्ठ ये नमः.
वशिष्ठ ऋषी नमः म्हणायचा.
ऐश्वर्या बाजूक राव.
<laughs>
ये नमः. गौतमी ऋषिये नमः.
गौतम कौशिक ऋषी
थंडेली थंडेली.
कौशिक ऋषी नमः म्हणा.
कौशल्य ऋषिये नमः.
ऋषी
ऋषिये नमः. तिने तर देरच ठेवलेलं
बुद्ध ऋषी नमः. बुद्ध ऋषी नमः म्हण.
काय?
बुद्ध ऋषी नमः म्हण.
बुद्ध ऋषी नमः.
भारत होत ऋषी नमः. काय करू?
ऋषी नमः.
तू आवाज काढणार रे. झालं सहा ना? एक एक राऊंड व्हायचं. हे खयचं ठेवलं? वाल्मिक ऋषी म्हटला. वाल्मिक ऋषी विश्वामित्र ऋषी नमः.
नमा.
हा, आता म्हणा वशिष्ठ ऋषी नमः म्हणा. आपलं वशिष्ठ गोत्र आहे ना. सप्त ऋषी नमः. सप्त ऋषी नमः. सप्त ऋषी नमः म्हणा. चला, तेवढा पाठ केला नो काय.
तुषार उडव.
अरे आमची टाकूची दादू आणि आमचं नाव करून मोकळी झाली. पासा पासा ठेप्यात टाकला काय काय घालतो काय तुझं नातू जाऊ का पाठवून
डोळ्यावर उडाव, डोळ्यावर मारतो
हो आपण सगळी एकदम ठेवते
तर नव्या घडीचे कपडे आणले जातात आणि ते आज वस्त्र घातला जाता. तर सगळी कपडे बदलतात. मी इले मळ्यात तोपर्यंत मळ्यात आपला भात नुकता पोटरी इला, तुम्ही बघू शकता फुलावत आणि सगळीकडे एक समान भात वाढला, खूप सुंदर वाटता. तर आपण लावणीचा जो व्हिडिओ केलो तो याच ठिकाणी केलो. ताया भात अजून एक पंधरा वीस दिवसांनी कापूक होईल.
एकटाय धर एकटाय धर सावकीन सगळं चुमडो टपकन धर रापा नको.
दे माझ्याकडे दोन. मागे तुमचं बरं आलं नाही तर कसं ते तो ना तेलकट होतो तेल.
व्हाळाच्या बाजूकच असणारा बेलाचा झाड, त्याच्या खाली येऊन सप्तऋषींचा पूजन केला जातात. तर ही सगळी महिला पूजन करतात आणि एकमेकांना कुंकू देतात. हा हा बस.
हे पोरगी म्हणतो.
तर पूजा वगैरे करून सगळी बाहेर पडली आहेत आणि ही आता तोंडात व्हिडिओ घेऊन घराकडे जाणार, तोपर्यंत बोलणार नाही. त्याच्यानंतर पाच गणपतींची पूजा करणार आणि पाच गणपतींची पूजा केल्याच्या नंतर लोट्यावर येऊन जा अळूआ त्याचा नैवेद्य दाखवून तो प्रसाद म्हणून खाणार. <laughs> उपास दाढ दुखता. तर नैवेद्यासाठी लागणारी जी पानं आहेत ती घेऊन मी चाललोय. सगळीजण पुढे गेली आहेत आणि मी आता मागणं चाललोय. चला तर मग.
सोड तू, मी काय म्हणू, सोड.
हा म्हण.
ऋषी म्हणून नैवेद्य समर्पयामी.
हा नको.
लावून
आणि तुम्ही बसा आधी बाय आणि एक एक
अरे तुम्ही पण बसा. परातली पण ती नुसती येते ना.
तू बस, त्या काक मारते तशी काक मार.
नाही बसले. आता कमी आता.
एक चमचो हा तर मेले.
म्हटलं आपल्या ती घ्यावा तर.
झाले गाडी
सुरेखाजी.
ये.
चंदन
शेंगेसारखेच लागतं.
चालले ते नाही काय.
नको ह्याच्यात ते पाणी झालं.
नाही एका घाला
दोन येन माका उठ.
जड झाली.
जड झाली. ते बघ, वाढ धरली रे बाबा.
तर अशा प्रकारे आजच्या व्हिडिओत आपण बघितला कोकणात कशा कशी काय ऋषी पंचमी जी आहे ती साजरी केली जाता. व्हिडिओ कसं वाटलो कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असला तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पुन्हा पुन्हा पहिले तुमच्यापर्यंत पोहोचण्यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा. धन्यवाद. Tata, bye bye.